श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांना अनुभव हे मात्र शंभर टक्के येतच असतात. फरक मात्र एवढा असतो की काही भक्तांना स्वामींची सेवा करताना अनुभव पटकन येतात, तर काही भक्तांना अनुभव येण्यासाठी थोडासा वेळ लागत असतो. म्हणजेच स्वामींची भक्ती प्रत्येकाचीच पटकन स्वामींजवळ पोचते असं नसतं. काहींची भक्ती स्वामींजवळ पोचण्या पोचले की लगेचच स्वामी अनुभव देत असतात. मग यामध्येच काहींना असे वाटते की आपण सेवा करायला सुरुवात झाली आणि लगेचच स्वामींचे अनुभव आले, आणि काही भक्तांना असे वाटते की आपण खूप दिवस स्वामींची सेवा करतो आहे परंतु अनुभव मात्र येत नाहीत. तर परंतु असं काही नसतं. स्वामींची सेवा करत असताना कधीही तुम्ही केलेली सेवा वाया जात नाही. मग ती सेवा थोडी असो किंवा जास्त असो, ज्या पद्धतीने तुम्हाला वेळ मिळेल त्या पद्धतीने. कारण आत्ताचं युग हे धावपळीचं युग आहे. प्रत्येकाला आताच्या युगामध्ये सक्सेस व्हायचं असते आणि त्यामुळे ज्या पद्धतीने तुम्हाला वेळ मिळेल त्या पद्धतीने भक्ती ही करायची आहे. परंतु भक्ती करत असताना तेवढीच निस्वार्थ भावनेने आणि निशंक मनाने भक्ती करायची आहे. जेवढे तुमची भक्ती निस्वार्थ भावनेची असेल तेवढीच ती स्वामींजवळ लवकर पोहोचत असते. आणि मग स्वामी स्वामी हे दैवत असं आहे की कोणत्याही भक्तांचे स्वतःकडे काहीच ठेवत नाहीत. योग्य वेळ आली की प्रत्येक भक्तांना त्यापेक्षाही खूप काही देऊन जात असतात. प्रत्येकाला स्वामी अनुभव हे मात्र नक्की देत असतात. स्वामी एकदा एखाद्या भक्ताला अनुभव द्यायला लागले की पावलोपावली स्वामी अनुभव हे प्रत्येक भक्तांना देतच असतात. आणि आजचा अनुभव देखील अशाच एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे. आणि त्या ताईंच्या आयुष्यामध्ये आलेले स्वामींचे अनुभव खरोखरच खूप सुंदर आहेत. तर आजचा जो अनुभव आहे तो जुन्नर तालुका येथील ताईंचा अनुभव आहे. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी अनुभव दिलेले आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
हॅलो. हा ताई, मी बोरीवरून बोलते, जुन्नर तालुक्यातून.
बरं बरं, अनुभव शेअर करायचा आहे.
हा, अनुभव शेअर करायचा आहे. मी माझी आई आहे ना शालिनी कोरडे, तर त्यांनी पण केला होता ना माझा अनुभव शेअर.
हो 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 त्यांचे मला वाटतं दोन झाले अनुभव.
हम्म. हा, दोन झाले अनुभव.
हं.
मग तेच म्हटलं, माझ्या आईनेच सांगितलं, म्हटले तू पण शेअर कर असं तसं बाळ पाय तर हेच मग सांगायचं होतं ना, ते भावाचं माझा अनुभव मंदिरात भेटला होता, मग ती एक प्रचिती आली.
हां हां हां. हां, नाव सांगायचंय का ताई तुम्हाला?
आणि नाही, ठीक आहे, असं काही नाही नावाचं.
हां, चालेल चालेल. नाही, नाव सांगायचं असेल तर आणि राहता कुठे ते जिल्हा तालुका सांगायचं असेल तर सांगा.
हम्म. अच्छा, मी जुन्नर तालुक्यात बोरी आहे आणि ती माती अहो हे आता गुरुपौर्णिमा होती पा, तर त्या दिवशी पण आमच्या मंदिर
हं. म्हणजे तुम्ही तुम्ही ताई आईच्याच याच्याकडून आलात ना स्वामींच्या सेवेमध्ये, का तुमच्याकडून आई आली?
दोन्हीकडून आपण दोघी म्हणायचो म्हणजे हा, दोन्हीकडून पण दोघी, कारण आईने पण सांगितलं होतं हे स्वामींची भक्ती, आणि मी पण नंतर मग तिला सेवा कशी करायची ते पण बोलले ना.
होय. हं. हां हां हां.
हा, म्हणजे दोघीकडूनच दोघी म्हणायचं. मग असंच त्या दिवशी पण गुरुपौर्णिमा होती आणि मला चौथा दिवस होता ना, तर त्या दिवशी मग मला असं वाटायचं जावं मंदिरात.
हां.
त्याने म्हणजे जो प्रतिनिधी ना केंद्राचा, तर त्याला पण विचारलं होतं, मग तो बोलला चौथ्या दिवसाला काही नाही होत, पण ते मला तर असं ऑकवर्ड वाटत होतं ना.
हां हां.
मग असं मी मनातून ते म्हणजे स्वामी दर्शन घेतलं, पण नंतर मग असंच दिवसभर खंत राहिली, मला जायला पाहिजे होतं, जायला पाहिजे होतं.
हं. अरे वाह!
आणि नंतर मग संध्याकाळी माझ्या सासूंनीच प्रसाद आणून दिला घरी, आणि यांनी पण म्हणजे हे माझे मिस्टर आहेत ना, तर ते पण असं कधी जात नाही, पण त्यांना पण ते खंत वाटत राहिली ना का हिला यायचं होतं, म्हणजे यायला पाहिजे होती पण आली नाही, येऊ शकली नाही ना गावात.
हां. हां हां. हां हां.
तर त्यांनी पण ते पालखी झाली होती स्वामींची, तर मग त्यांनी पण खांदा लावला बराच वेळ.
हां. अरे वाह!
मग ते म्हटले तू नाही आली मग माझा तरी खांदा लागला.
अरे वाह वाह! <chuckles>
हम्म. असं म्हणजे त्या दिवशी पण असं
स्वामींच्या एकदा ओढ लागली ना की ते आपोआप ओढ लागत.
हा, ओढ ओढ म्हणजे ते असं अट्रॅक्शन, ते मॅग्नेटच म्हणतो ना आपण, आपोआप पाय वळत जातात.
हं.
हम्म. मग असंच हेच अनुभव तो मला सांगायचे होते. आणि माझी मुलगी पण आहे ना, ती पण आजारी होती जरा आता दोन तीन दिवस, तर तिला पण तारक मंत्राचं पाणी दिलं, मग फ्रेश झाली जरा.
हां. अरे वाह! काय होत होतं तिला?
हम्म.
तिला पांढऱ्या पेशी वाढल्या होत्या आणि बरंच नव्हतं वाटत, ताप होता, उलट्या होत्या. मग जरा पेंगाळली होती, मग तारक मंत्राचं पाणी दिलं, जरा फ्रेश झाली परत.
हं. हां, हां. किती वेळा तारक मंत्र म्हणला का एकदाच?
एकदाच बोलले आणि ते मनातून म्हणजे असा हात ठेवून पाण्यावरती मग तिला.
हां, हां.
आणि तसं पण रोज डेली स्कूलला जाते ना ती, तीन वर्षाचीच आहे, नर्सरीला आहे.
हां.
तर रोज जाताना पण मी जेव्हा तिला टिफिन बनवत असते तेव्हा पण एका ग्लासावरती मोबाईल ठेवून तारक मंत्र म्हणतानाच म्हणजे तो ऐकूनच स्वयंपाक पण करते आणि तेच पाणी वॉटर बॅगमध्ये तिला भरून देते स्कूलमध्ये मग.
अरे वाह!
हम्म.
हं. आणि सेवा काय काय करता तुम्ही घरी?
असं सेवा काही नाही, नित्य सेवाच असते. स्वामी स्तवन, परत ऐक्य मंत्र आणि हे कालभैरव अष्टक स्तोत्र, हनुमान चालीसा, हे एवढंच. आणि अकरा वेळा म्हणजे अकरा जप नाही का, माळी नाही करता येत मला, मग अकरा वेळा नाही, मग अकरा वेळाच श्री स्वामी समर्थ म्हणते फक्त.
हं. हां, हां. माळ वगैरे आहे का तुमच्याकडे?
हम्म. माळ आहे म्हणजे ती, पण ती यांची नाही. मी पुण्याला होते ना जॉबला, तेव्हा ते शेजारी दिदी होत्या, मग त्यांनी बोलल्या मला, त्यांच्या आईने काशीवरून आणलेली माळ त्यांनी मला दिली होती, पण मी ते ओम नमः शिवायचं जप करत होते त्या माळेवरती ना.
हां, हां. हां, हां.
मग मी माळ ही स्वामी समर्थांची नाही करत. आणि आत्ता म्हणजे सध्या छोटा बाळ बारीक आहे ना, दहा महिन्याचा, आणि ही तीन वर्षाची, दोघी पण जरा हेच आहे अंडर, त्यामुळे मग जप नाही करता येत कंटिन्यू.
हां, हां. हां, लहान आहे ना, मग त्याला काय हरकत नाही.
हम्म.
काम करत करत करायचं, काय होत नाही.
हा नाही, तसं नामस्मरण तर असतंच, पण माळेवरती नाही करत जप मी.
हां, हां. नाही छान आहे.
हम्म.
काय देवाचं नाव घेणं महत्वाचं असतं, त्याला काय माळच जप करावी म्हणून नियम नाही.
हा हा बरोबर. आणि माझी जी छोटी मुलगी ना, ती पण म्हणजे पूर्ण स्वामी सेवा मी करत होते प्रेग्नेन्सीमध्ये.
हां, हां.
हम्म. ती पण असं म्हणजे हे चांगली ऍक्टिव्ह आहे.
<chuckles> तर स्वामींची सेवा केली म्हटल्यानंतर.
हम्म. हा ते तर आहेच.
हं. खूप छान अनुभव आहे ताई.
हे हम्म. अनुभव तसे येतच राहतात, म्हणजे छोटे छोटे ना खूप अनुभव आहेत मला, पण असं शेअर करण्यासाठी आईने मला बोलली, म्हटले कर शेअर, मग मी केला.
हां, हां, हां. मग घरामध्ये पण बदल जाणवतो ना ताई या स्वामींची सेवा.
हम्म. खूप खूप म्हणजे प्रचंड. तुम्हाला सांगते ना, माझं लग्न झालं दोन हजार एकवीसला.
हां.
मग असं लग्नानंतर काही कोण लगेच आपल्याला स्वीकारत नाही, स्वभाव सगळे चेंज असतात.
बरोबर.
मग त्यानंतर माझे सासू म्हणजे एकदम तापट आणि आगाऊ स्वभावाचे नाही का, थोडंसं मग थोडंसं त्यांना त्यांचे घमंड होतं.
हं, हं. हं, हं.
मग ते असं म्हणजे दोन हजार एकवीस माझं असंच गेलं, तेव्हा मी नव्हते स्वामी सेवेत.
हं, हं. हं.
पण दोन हजार बावीसला आहे ना, मी असंच आईला बोलायचे ना, का म्हणजे असं दोन हजार बावीसला माझी मोठी मुलगी पोटात होते म्हणजे प्रेग्नेंट होते मी तेव्हा मग असंच रोज माझे ते व्यवहार, नंद पण इथंच होती आणि नंद इथं असल्यानंतर मग सासू आणि नंद दोघी पण मला मानसिक त्रास असं एकदम टॉर्चर.
हां.
यांनी पैसे घेतले होते ना, म्हणजे ते घरातल्याच प्रॉपर्टीसाठी वापरले.
हां, हां. हो. हां.
तर त्यांनी मग दोघींनी पण मला एकटीलाच टार्गेट करायचं ठरवलं. आणि माझं तर माझ्या लग्नाच्या आधीचा व्यवहार होता ना तो, तरी पण त्या दोघी पर एवढा मानसिक त्रास मला दिला होता.
हां, हां.
मी अक्षरशः रोज ती गर्भसंस्कारला चालत जायची तेव्हा पण रोज तिला म्हणजे असं बोलायचे बाळा तू असं म्हणजे शिकवायची चांगल्या गोष्टी. पण घरात आलं ना मग तेव्हा परत तेच असं हे, तेव्हा पण मी ऐकायचे बरं का तारक मंत्र, पण तेव्हा असं माझं मन नव्हतं लागत, फक्त कानावर पडायचं, कारण घरात हे वातावरण चालल्यामुळं मन लागतच नव्हतं माझं.
हां, हां. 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 हां, ते टेन्शन वेगळं ना, मानसिक त्रास.
हम्म. हा खूप वेगळा. आणि मग दोन हजार तेवीसला असंच राजेश्वरी झाल्यानंतर पण सासू अशीच म्हणजे बडबड बडबड करायचे ना, तर ते पैसे पण नील केले, सगळे दिले, तरी पण नंद इथंच होती. आणि तिचे पोर परत ही पण बारीक असल्यामुळं मग असंच घरात मतभेद आणि हे जरा होतच राहिलं भेदभाव. तर मला मग असं म्हणजे एकदम वेगळंच वाटायचं. मग मी यांना पण बोलले का म्हणजे वेगळं राहायचं का असं तसं, पण हे काय ऐकायलाच तयार नव्हते. त्यानंतर मग मी मला म्हणजे केंद्रामध्ये सांगितलं होतं ना त्या दादांनी की घरातल्या विचार एकवट ठेवण्यासाठी ऐक्य मंत्र बोलायचं.
हां.
तर ऐक्य मंत्र बोलल्यानंतर एकदम परत ती शांत झाली म्हणजे.
हां, हां.
हम्म. मग शांत झाल्यावर असंच मग जरा व्यवस्थित हळूहळू हळूहळू एकदम आता जास्त चेंज झाला. म्हणजे तेव्हाचे दिवस आणि आत्ताचे दिवस लय फरक आहे.
अरे वाह!
हम्म. खूप म्हणजे खूप मोठा चमत्कार झालाय हा.
हां, हां.
ते वातावरण जे असतं ना ते पहिलं युद्ध आणि नंतर शांतता हेच झाले.
<chuckles> तसंच असतं ताई, स्वामींच्या सेवेमध्ये आलं की स्वामी प्रत्येक वेळी मदत करतच असतात ना.
हम्म. हम्म. आणि एक मोठी गोष्ट म्हणजे मी आता ही स्वामी सेवा जी नित्य सेवा करते ना, तर ती माझ्या मुलीची पण हळूहळू पाहते. म्हणजे ती पण कालभैरव अष्टक श्रेय त्याचे एक दोन कडवे म्हणते, परत हे तारक मंत्र पण बोलते बऱ्यापैकी, शुभम करोती. म्हणजे असं अध्यात्माचे पण त्याच्यावर संस्कार असे होत चालले.
हां, हां, हां. अरे वाह! खूप छान अनुभव आहे ताई, शेअर करते मी हां.
हा चालेल, ठीक आहे. मला म्हणजे आता नीट असं क्लिअर नाही बोलता आलं जरा, पण मी नंतर परत एकदा कॉल करेन.
हां, नाही छान बोललाय ताई. नाही, छान बोललाय.
नाही असं म्हणजे बोलण्याचं नाही, पण मला अजून भरपूर सांगायचं, पण मी थोडंच म्हणजे असं बोलले. मी तुम्हाला एकदा ना निवांत परत कॉल करेन. चांगले चांगले म्हणजे सिलेक्टिव्ह अनुभव आहेत ना, ते परत सांगेल तुम्हाला.
हो, हो, चालेल. हां. हो, हो, चालेल. चला, श्री स्वामी समर्थ.
ओके. श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. असे स्वामी प्रत्येक वेळी एखाद्याच्या घरामध्ये जेव्हा स्वामी येतात तेव्हा मात्र त्या घरामधील प्रत्येक अडचण, दुःख, संकटे हे हिरावून टाकत असतात. कधीच कोणतेही दुःख, अडचणी आपल्या भक्तांपर्यंत कधीही पोहोचवू देत नाहीत. त्याचबरोबर आपल्या भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण करत हे नक्कीच असतात. कारण जेव्हा एखाद्या भक्तामध्ये एखाद्या गोष्टीची इच्छा जागृत होत असते तेव्हा मात्र स्वामी ती इच्छा पूर्ण करतच असतात आणि आपल्या भक्तांना नेहमीच आनंदी ठेवण्याचा प्रयत्न देखील करत असतात. ज्या घरामध्ये स्वामी गेले त्या घरातील संपूर्ण अडचणी, दुःख, संकटे दूर करत असतात आणि त्यामुळेच तर स्वामी शक्ती असेल एखाद्या पाठी तर तेव्हा मात्र संपूर्ण आयुष्य सावरून जात असते. कधीही कोणत्याही गोष्टीची अडचण राहत नाही. खरोखरच या ताईंचा अनुभव खूप काही स शिकवून जाणारा देखील होता. त्याचबरोबर खूप काही लोकांना ज्ञान देणारा देखील होता. खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्या स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे, आता पुढील कार्य तुमचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. जरी तुमच्याकडे वेळ नसेल, बराच वेळ बसून एका जागेवरती सेवा होत नसेल किंवा काही कामं असतील तर तुम्ही काम करत करत सुद्धा नामस्मरण करू शकता. प्रवास करत असाल तर प्रवास करत करत सुद्धा नामस्मरण करू शकता. कारण नामस्मरणासाठी कोणत्याही वेळेची, काळेची किंवा स्थानाची गरज नाही. तुम्ही कोठे असाल तेथे देखील स्वामींचं नामस्मरण हे करू शकता आणि ती देखील उच्च कोटीची सेवा आहे. त्या सेवेने देखील खूप लोकांच्या अडचणी आणि दुःख, संकटे आणि आयुष्य देखील तारून नेलेलं आहे. खरोखरच खूप सुंदर सेवा आहे. जेव्हा तुम्ही ही सेवा करायला सुरुवात कराल तेव्हा तुम्हाला स्वतः त्याचा अनुभव येईलच. परंतु स्वामींनी एकदा जरी सेवा करायला स्वामींची सेवा केली तर स्वामी त्या भक्तांकडून खूपच किती सेवा करून घ्यायची किंवा त्याला कोणते अनुभव द्यायचे हे साक्षात श्री स्वामी समर्थ ठरवत असतात आणि आपल्या भक्तांच्या नेहमी पाठीशी राहत असतात. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.